नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर आज आपणास गुढीपाडव्याची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये गुढीपाडवा तीस मार्च रोजी आहे. गुढीपाडवा हा हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात करण्याचा सण आहे. हा सण चंद्रसौर हिंदू कॅलेंडरच्या चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. हा दिवस वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत देतो. गुढीपाडव्याच्या दिवशी काय केले जाते? या दिवशी घराच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारली जाते. घराबाहेर रांगोळ्या किंवा गॅलरीत रांगोळ्या काढल्या जातात. घरात सजवले जाते. ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. गुढीपाडव्याची महत्त्वाची वैशिष्ट्ये. गुढीपाडवा हा मराठी आणि कोकणी हिंदूसाठी नवीन वर्षाची सुरुवात करणारा सण आहे. गुढी म्हणजे विजय पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारली जाते. गुढी हे समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखली जातात. जीवनात सुखसमृद्धी येते. विशेष गुढी ध्वज नावाच्या रंगीबेरंगी फरशीची सजावट केली जाते. गुढीपाडव्याचा इतिहास काय आहे? प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसाचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातींच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साह्याने या दिवशी शंकांचा पराभव केला, अशी आख्यायिका प्रचलित आहे. गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे? ब्रह्मदेवाने केली विश्वनिर्मिती, ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हटले जाते. या दिवशी मराठी नववर्षाच्या प्रारंभासोबतच कापणीचा हंगाम सुरू होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी व्यवसाय प्रारंभ केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्या जातात. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन उपक्रमांचा प्रारंभ केला जातो.
गुढीपाडवा हा सण ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सुवर्ण खरेदी पण केली जाते. उंच बांबूच्या काडीला किंवा काठीला कडुनिंबाची डहाळी, काठीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या, धातूचे भांडे बसवले जाते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर लावतात. गुढीला गंध, फुले, अक्षता वाहतात व निरंजन लावून उदबत्ती दाखवतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद, कुंकू, फुले वाहून गुढी उतरवली जाते. लहान मुलांना साखरेच्या गाठी गळ्यात घालून खायला देण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. दाराला तोरण, आंब्याची पाने लावतात. अशा प्रकारे गुढीपाडवा सण साजरा केला जातो.